गरुडेश्वर नर्मदा परिक्रमेतील एक महत्त्वाचे स्थान, जिथे साक्षात परमपूज्य श्री टेंबेस्वामी महाराज यांनी समाधी घेतलेली आहे आणि इथे त्यांचं समाधी मंदिर आहे. तर असं हे गुजरातमधील गरुडेश्वर हे पवित्र स्थान असून तिथे नर्मदा नदीच्या काठावर श्री श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी महाराज यांचं समाधी मंदिर आहे. तसेच त्यांनी तिथे ठेवलेल्या पादुका आहेत आणि या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे इथे ज्यावेळी वासुदेवानंद सरस्वती टेंबे महाराज यांचं वास्तव्य होतं त्यावेळी ते दत्त महाराजांच्याशी स्वतः बोलत आणि ते ज्या मूर्तीतून दत्त महाराजांच्याशी स्वतः बोलत त्या मूर्तीतून दत्त महाराज स्वतः प्रगट होत आणि ते टेंबेस्वामी महाराजांच्याशी संभाषण करत असत. ती मूर्ती पितळीची दत्त महाराजांची मूर्ती त्यांच्या या समाधी मंदिरामध्ये उपलब्ध आहे आणि आजही ती मूर्ती आपल्याला तिथे पाहावयास मिळते. या मंदिरामध्ये रोज नित्य पूजा तसेच अभिषेक आणि आरती तसेच नैवेद्य असं सर्व नित्यक्रमानं होत असतं. आणि इथे या समाधी मंदिराच्या जवळच टेंबेस्वामी महाराजांचं तसेच दत्त महाराजांचं कायम वास्तव्य आहे असं तिथल्या लोकांचा त्यांना प्रत्यय आलेला आहे. आणि इथे भक्तनिवास अतिशय सुंदर आहेत. पुण्याच्या श्री वामनरावजी गुळवणी महाराज यांच्या संस्थेतर्फे देखील गरुडेश्वर येथे नवीनच भक्तनिवास बांधण्यात आलेला आहे आणि इतर देखील संस्थांचे भक्तनिवास इथे आहेत आणि तिथे राहण्याची उत्तम व्यवस्था आहे. तर असं हे टेंबेस्वामी महाराजांचं समाधी असलेलं गरुडेश्वरचं पवित्र तीर्थस्थळ आपण ज्यावेळी गुजरातमध्ये जाल त्यावेळा नक्की पहा. इथे समोर आपल्याला महाराजांनी दिलेल्या पादुका दिसतात. तसेच या मंदिरामध्ये टेंबेस्वामींची मूर्ती आहे आणि ते ज्या मूर्तीचे संभाषण करत होते ती दत्त महाराजांची पितळी मूर्ती देखील इथे आपल्याला पाहावयास मिळेल. आणि या मंदिराची संपूर्ण माहिती आम्ही तिथे पुजारी आहेत त्यांच्याकडून घेतली. आम्ही तिथे एक दिवस निवास केला होता. दुसरे दिवशी सकाळी आम्ही लवकर पहाटे उठून नर्मदा नदीमध्ये स्नान केलं. जवळच नर्मदेचा घाट असून अतिशय सुंदर असा इथे नर्मदेचा घाट आहे. त्या घाटावर जाऊन आम्ही स्नान केलं आणि नंतर आम्ही समाधी मंदिरात आलो आणि तिथे आम्ही टेंबेस्वामींच्या समाधी मंदिरात टेंबेस्वामींच्या मूर्तीचं दर्शन घेतलं आणि तिथल्या पुजाऱ्यांच्याशी आम्ही संभाषण केलं. त्यावेळी त्यांनी आम्हाला तिथल्या मंदिराची संपूर्ण माहिती सांगितली. ती येथे आम्ही आपणास त्यांच्या तोंडातून ऐकण्यासाठी इथं आपण सादर करत आहोत. तर अशी ही माहिती आपण जरूर ऐका.
या गावाचं नाव गरुडेश्वर आहे. इथे सगळे नर्मदा काठी देव ऋषीमुनी तपश्चर्या करायचे. पलीकडे इंद्राने तपश्चर्या केली होती, इंद्रेश्वर महादेवाचं मंदिर आहे. या बाजूला चेक डॅम आहे, चेक डॅमच्या जवळ वरुण देवतांनी तपश्चर्या केली होती, तिथे वरुणेश्वर महादेवाचं मंदिर आहे. या बाजूला इंद्रेश्वर, या बाजूला वरुणेश्वर, दोन महादेवांच्या मध्ये गाव आहे. त्या गावाचं नाव आहे इंद्रवर्डा. पलीकडे चेक डॅमच्या आपल्या साईडला चेक डॅमच्या वरती डोंगर आहे, तिथे नारद ऋषींनी तपश्चर्या केली होती, तिथे नारदेश्वर महादेवाचं मंदिर आहे. त्याच्या पुढे आदित्येश्वर महादेव आहे, म्हणजे सूर्यनारायण देवाने तपश्चर्या केली होती. इथून खाली उतरले की समाधीस्थान आहे. तिथून पुढे गेलं की नर्मदेवर उतरायला पायऱ्या आहेत. तिथे गेले की खालच्या भागात तुम्हाला ब्रिज दिसेल. त्या ब्रिजच्या जवळ आपल्या किनारी अगस्त मुनींनी तपश्चर्या केली होती, अगस्तेश्वर महादेवाचं मंदिर आहे. हे जेव्हा देव ऋषीमुनी इथे तपश्चर्या करत होते तेव्हा इथे एक राक्षस होता गजासूर नावाचा. त्यांच्या अनुष्ठानात तपश्चर्येमध्ये विघ्न आणत होता. विष्णू भगवान वर्ण गरुडावर बसून जात होते, त्यांनी पाहिलं म्हणून त्यांनी गरुडाला सांगितलं की जा त्याचा वध करतोय. ते युद्ध झालं गजासूर आणि गरुड दोघांमध्ये, आणि गरुडाने त्या गजासूर राक्षसाचा वध केला. त्या राक्षसाचं जे शरीर होतं ते या भूमीवर पडलं तेव्हा इथून नर्मदा वाहत होती. नर्मदेत शरीर पडल्यामुळे त्याचं शरीर अमुक वर्षानंतर धुतलं गेलं, विरघळून गेलं नर्मदेत. फक्त त्याची करोटी उरली. करोटी म्हणजे खोपडी. अख्खं शरीर त्याचं नर्मदेत पाणी होऊन गेलं. त्यामुळे त्या राक्षसाने जी पापकर्म केलेली होती ती सगळी जळून गेली आणि त्या राक्षसाचा दिव्य देह झाला. म्हणून देव त्याच्यावर परत प्रसन्न झाले आणि त्या राक्षसाला सांगितलं की आता तुझी पापकर्म सगळी जळून गेली, तुझा दिव्य देह झालाय म्हणून मी तुझ्यावर प्रसन्न आहे, तर पुढे तुझी काय इच्छा आहे? तेव्हा तो राक्षस म्हणाला की गरुडाने माझा वध केला म्हणून उद्धार झाला तर इथे गरुडाचं नाव राहिलं पाहिजे. म्हणून जे देव प्रसन्न झालेले होते ते गरुडेश्वर म्हणून प्रसिद्ध झाले. आणि जिथे तो राक्षस पडला होता, जिथे त्याची करोटी होती, तिथे करोटेश्वर महादेव अशी दोन महादेवाची इथे मंदिर आहेत. वरती भोजनशाळा अन्नक्षेत्र, त्याच्या शेजारी गरुडेश्वर महादेवाचं मंदिर आहे. दत्त मंदिराच्या शेजारी बाहेर हा घुमट दिसतो ते करोटेश्वर महादेव. अशी दोन महादेवाची इथे मंदिर आहे. तिथलं वैशिष्ट्य असं आहे की आता 8 तारखेला शिवरात्र आहे, तशी महाशिवरात्र आहे.
हां, हो.
तर दर महिन्याला शिवरात्र येत असते. कुठल्याही शिवरात्रीला या दोन्ही महादेवांना अभिषेक पूजा केली तर आपल्या पितृंना सद्गती प्राप्त होते, इथे मोक्ष प्राप्त होतो. आणि इथे एक ब्राह्मण जेवू घातला तर 1 कोटी ब्राह्मण जेवण घातल्याचं पुण्य प्राप्त होतं. असा हा इथला तीर्थक्षेत्र महिमा आहे. वासुदेवानंद सरस्वती म्हणजे दत्तांचा तिसरा अवतार. पहिला अवतार झाला श्रीपाद श्रीवल्लभ, त्याच्यानंतर नरसिंह सरस्वतीने, त्याच्यानंतर वासुदेवानंद सरस्वती. त्यांचं जन्मस्थान सावंतवाडी माणगाव कोकणामध्ये गोव्याजवळ जन्मस्थान.
लावणार.
आणि इथे गरुडेश्वरला महाराजांचं समाधीस्थान. त्यांनी 12 वर्ष नरसोबाच्या वाडीला राहिली, तपश्चर्या केली, मग भारत भ्रमण केले, अख्ख्या भारतात फिरले. त्यांचा असा कडक नियम होता, पायात काही घालायचं नाही, छत्रीचा उपयोग करायचा नाही, कधी वाहनात बसायचं नाही आणि दत्तमूर्ती कायम सोबत ठेवायची. दत्त महाराज सांगतील त्याप्रमाणे त्यांची दिनचर्या राहायची. दत्त महाराजांच्या आज्ञेप्रमाणे ते उज्जैनला आले. उज्जैनला एक वयस्कर दंडी स्वामी होते, तिथे नारायणानंद सरस्वती म्हणून.
त्यांच्याकडनं त्यांनी दंडी संन्यास घेतला. दंडी संन्यास घेतल्यावर तिथे त्यांचं नाव ठेवलं वासुदेवानंद सरस्वती. संन्यास घेतल्यावर 23 चातुर्मास केले. पहिला चातुर्मास उज्जैनला झाला, शेवटला चातुर्मास इथे गरुडेश्वरला झाला. कानपूरजवळ विठूर म्हणून गावे गंगा नदीच्या किनारी, ज्या एरियाला ब्रह्मावर्त म्हणतात, तिथे महाराजांनी 4 चातुर्मास केले. तिथे जेव्हा महाराजांचा चातुर्मास चालू होता तेव्हा तिथे एक व्यक्ती राहत होता, त्याला मोठी व्याधी झाली होती, त्याला फार त्रास व्हायचा. तर कोणीतरी ब्राह्मणाने असं सांगितलं की हे स्वामी राहतात, त्यांचे पाय धू, तीर्थ घे, म्हणजे ही व्याधी तुझी बरी होईल. पण महाराजांचं सोहळं फार कडक असायचं, महाराज कोणाला जवळ नव्हते येऊ देत. म्हणून महाराज जेव्हा गंगेला स्नानाला गेले तेव्हा तो व्यक्ती बाहेर बसून राहिला आणि जसं स्नान करून बाहेर आले तसं त्याने तीर्थ घेतलं. जसं तीर्थ घेतलं, तीर्थ घेतल्यावर त्याची व्याधी बरी झाली, पण ती व्याधी महाराजांना झाली. म्हणून महाराजांनी परत दत्त महाराजांना विचारलं की आता पुढे काय करायचं. तेव्हा दत्त महाराजांनी सांगितलं की आता तू नर्मदा काठी जा, नर्मदेत स्नान कर, म्हणजे ही व्याधी तुझी बरी होईल. महाराज आले नेवावरला, नर्मदेचं नाभिस्थान आहे. तिथे येऊन महाराजांनी नर्मदेत स्नान केलं. जसं स्नान केलं तशी व्याधी बरी झाली. तिथे थांबले होते तेव्हा दत्त महाराजांनी परत सांगितलं की तुझं स्थान गरुडेश्वर आहे, तू गरुडेश्वरला जा. पण गरुडेश्वर कुठे आहे ते महाराजांना माहिती नव्हतं, कारण तिथे जंगल होतं, इथे फक्त महादेवाचं मंदिर होतं, तिथे जायला यायला रस्तेही नव्हते. महाराज तिकडे तपास करत होते की गरुडेश्वर कुठे आहे. तेव्हा त्यांना एक भिल्ल भेटला. तो म्हणाला मी तुम्हाला गरुडेश्वरला घेऊन जातो, आणि तो महाराजांना इथे समोर इंद्रवर्णा गाव तिथे घेऊन आला. तिथून दाखवलं की पलीकडे गरुडेश्वर आहे. महाराज इकडे येत होते, तो भिल्ल परत जात होता, पण महाराजांनी त्याला ओळखलं आणि हाक मारली अश्वत्थामा म्हणून. तो अश्वत्थामा होता, महाराजांना स्थान दाखवायला आला होता. परत तो जंगलामध्ये निघून गेला आणि महाराज नर्मदा काठी आले तेव्हा नर्मदा भरलेली होती. महाराजांनी नर्मदा मातेला प्रार्थना केली की मला गरुडेश्वरला जायचे, रस्ता दे. तेव्हा नर्मदा मातेने रस्ता दिला आणि महाराज इथे गरुडेश्वरला आले. शेवटले 13 महिने महाराज इथे गरुडेश्वरला होते. शेवटला चातुर्मास महाराजांचा इथे झाला आणि महाराजांनी इथे समाधी घ्यायचं ठरवलं. तेव्हा त्यांना प्रश्न पडला की जी दत्ताची मूर्ती सोबत ठेवायची तिची पुढे काय व्यवस्था, म्हणून ती दत्तमूर्ती नरसोबाची वाडी किंवा गाणगापूरला पाठवणार होते. तेव्हा दत्त महाराज म्हणाले की मला कुठे जायचं नाही, मला इथे राहून लीला करायची, माझी इथे स्थापना करा. म्हणून महाराजांनी त्यांच्याजवळची जी दत्तमूर्ती होती जी इथे ठेवलेली आहे समोर, ती मूर्ती इथे स्थापित केली. हा, इथे समोरून दिसेल तुम्हाला, तीन मुखी दत्त आहे ती बघ,
समोर दिसते ती पितळेची. हा, पितळेची नाही देणार नाही.
शेजारी. महाराज जेव्हा इकडे राहत होते तेव्हा एक शूद्र भक्त होता, महाराजांची सेवा करायचा. म्हणजे त्यांची जी झोपडी होती त्याच्या आजूबाजूला साफसूफ ठेवायचा, रोज महाराजांना नमस्कार करायचा. एक दिवस महाराजांनी त्याला विचारलं की तुला काय पाहिजे, तू माझी एवढी सेवा करतोय. तर तो म्हणाला महाराज तुमच्या पादुका पाहिजे. पण महाराज तर पादुका घालत नव्हते. म्हणून महाराजांनी त्याला सांगितलं की नर्मदेवर जा, नर्मदेतनं पादुकांसारखे दोन दगड शोधून आण आणि माझ्या पुढे ठेव. त्याप्रमाणे नर्मदेवर गेला, पादुकांसारखे दोन दगड शोधून आणले, महाराजांच्या पुढे ठेवले. महाराज तिथे उभे राहिले. महाराजांना ध्यान लागलं. 2.5-3 तास त्या पादुकांवर महाराज उभे होते. जेव्हा जागृत झाले तेव्हा त्या भक्ताला पादुका देऊन सांगितलं की याची पूजा कर, तुझं कल्याण होईल. तो घरी घेऊन गेला आणि त्याच्याप्रमाणे पूजा करायचा. पण जेव्हा मग इथे महाराजांनी समाधी घेतलेले मंदिर बांधलं जात होतं, समाधी मंदिर, तसं त्या भक्ताला कळल्यावर त्याच्या घरी त्या भक्ताला असा विचार आला की महाराज पादुका घालत नव्हते तरी मला देऊन सांगितले की तुझं कल्याण होईल, तर ह्या पादुका मी माझ्या घरी ठेवल्या तर माझ्या एकट्याचंच कल्याण होईल, आणि जिथे समाधी मंदिर बांधलं जातं तिथे जर स्थापित केल्या तर सगळ्या भक्तांचं कल्याण होईल, असा मोठा विचार केला आणि तो घेऊन आला. आणि ज्या जिथे समाधी मंदिर बांधलं जात होतं त्याच वेळेला छोटं मंदिर समोर बांधलं गेलं आणि तिथे त्या मंदिरात त्या पादुकांची स्थापना केलेली आहे.
अशा प्रकारे श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज हे गरुडेश्वर येथे कसे आले, त्यांनी इथे किती दिवस वास्तव्य केलं, तसेच त्यांनी दिलेल्या पादुका इथं त्यांच्या समाधी मंदिरासमोर स्थापन केलेल्या आहेत, त्या आत्ताही आपल्याला इथे त्या पादुकांचं दर्शन होऊ शकतं. तसेच टेंबेस्वामी महाराज ज्या दत्तमूर्ती बरोबर बोलत असत ती मूर्ती देखील या समाधी मंदिरामध्ये आहे आणि आपण ज्यावेळा गरुडेश्वरला जातो त्यावेळा ते आपल्याला ती मूर्ती आणि त्या पादुका आपल्याला नक्की पाहायला मिळतात. आपण त्याचं दर्शन घ्यावं आणि ह्या गरुडेश्वरच्या मंदिराचं आपण दर्शन घेऊन त्याचा सर्वत्र प्रसार करावा. धन्यवाद.